नमस्ते ताईनो आणि दादांनो. हे बघा, मी शेतात आले भावाच्या शेतातला कांदा काढायला. कांदा म्हणजे त्याला नाही काढू लागायचा, मला काढायचा आहे माझ्या माझ्या घरी न्यायला. तो मग म्हणला बघा तिकडं ढिगारा आहे एवढा मोठा कांद्याचा, तो मग म्हणला घेऊन जावा कांदा त्यातला भरून, पण आपण थोडं लाजायला पाहिजे की, एक तर त्याला मदत करायला येत नाही आपण, आणि <laughs> आपण आयतं कसा न्यायचा. हे बघा कांद्याच्या सगळ्या पाती बसल्या त्या आणि पेरलेला कांदा ही हे बघा असला. आणि आता भरलंय, आता ठिकाण न्यायचंय भरायचंय. हे बघा हे असा ढिगारा भरलाय काढलाय. काय मोठं येतं काय बारका येतं काय असला येतं. बघा सगळं सरसकट मी उपसलाय, सगळा सगळाच लागतोय कांदा. कांदा कांदा म्हणजे किचनचा राजा असल्यासारखं वाटायलंय मला तर, प्रत्येक ह्याच्यात कांदा लागतोय. तर एक ठिक पातीसहित न्यायचं उपसून आणि जायचं मग घरी. खूप ऊन झालंय, आता बारा वाजत आलेत. हे बघा शेतात असा उपसावा लागतोय कांदा, पाती बसल्यामुळे जरा त्रास होतो उपसायला. हे बघा, हे बघा असा उपसावा लागतोय. सध्या कांद्याला एवढा जास्त भाव पण नाही, शेतकऱ्यांचा असंच आहे हो. सगळं पूर्ण सगळं मेहनत घ्यायची घ्यायची घ्यायची, भाव हाय भाव हाय म्हणायचा, भरपूर भाव आहे म्हणून नुसतं त्याला पाणी द्यायचं, खतं घालायची, आणि नेमकं कांदा काढायला आलं की व्यापारी लोक खाली भाव आणतात. मग सांगा शेतकऱ्याने आता काय करायचं. बघा काढते बघा कांदा, एक नंबरच कांदा आहे. पाच सहा महिने झाले ह्या कांद्याला लाव लावून. आणि हा कांदा जर आता नेला ना, मी एक ठिकाभर कांदा नेणार आहे. एक ठिका कांदा नेला का आपल्याला बरोबर दिवाळीपर्यंत कांदा जातोय. अजून कमी जास्तीला येत ना त्यांच्या आयत्या ढिगाऱ्यातनं पुन्हा न्यायचा थोडा. आता सध्याचा तर उपसून नेते, तिकडं ढिगारा आहे भरपूर. हे बघा असा चमचम चमचम चमकवतो कांदा, खूप छान आहे. फुरसुंगी कांदा म्हणतात ह्याला, आमच्या इकडं फुरसुंगीच म्हणतात. मग काय माहिती अजून दुसरीकडे काय काय म्हणतात ते. मी पण असं वाचक वचक कुठलं बी नेले काढायला लागली. आता ऊन झालंय, काय करू वाटत नाही, पटकन ठिकं भरून आम्ही जाणार आहे. रोज आज येऊ उद्या येऊ व्हायला लागले, कांदा संपत आलेत, पूर्ण शेत कांद्याचं काढून घेतलंय. रानात बघा बघू वाटत नाही एवढं रख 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 करायला उन्हामुळं.
झाला तर थोडा कमी पडला एक ठिक्याला कांदा, तेवढा आम्ही भरतो आणि जायचं. लोक असलं काढायला गुत्त देते ती. आमच्या भावानं बाया लावून कांदा काढून घेतला, एवढा भाव नाही, टेन्शन येतंय भाव नसल्यावर. वजन मग भ भरतंय भरपूर, पण भाव असला तर परवडतंय. मी पण मोठा मोठा बघून काढायला लागले, कारण बारका कशाला न्यायचा आहे घरी. पाती बसल्यामुळं कांदा उपसायला त्रास होतो ना. मी आणि माझा मुलगा आलोय. साहेबांना सुट्टी नसती. साहेब म्हणतात तुझ्या भावाच्या शेतातलं कांदा तुझ्या तू जाऊन आण, आम्ही नाही आणू लागणार. म्हणून माझे मी आले. ते सकाळी दारं धरायला आले होते बरं का उसाला, पण इथून कांद्यापासून गेलेत पण आणत नाही. आता आठ दिवस झालं तसंच म्हणतात. म्हणून मी आज सवड काढून आले. म्हणलं आता उद्या जर थोड्या बाया लावल्या तर त्यांचा संपून जातोय कांदा, परत मग एकदा पेटाला लावला तर कुठला आणायचा, मग परत विकत घ्यावं लागल. मग तिथं अजून जरा ढिगारा आहे कांद्याचा, ते तुम्हाला दाखवते. किती छान कांदा एक नंबर आहे, त्यानं काढून ठेवलाय. तिथं गेल्यावर दाखवते तुम्हाला. चला. शेत कांद्याचं होतं एवढं सगळं कांदा राहिलेत, फक्त पायती पायती राहिलेत. त्या दिवशी ऐंशी पिशव्या नेल्या काढून मोठा कांदा. तर बघा आता त्यांनी रात्री पाऊस आला म्हणून बघा कसला एक नंबर कांदा आहे, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, हे सगळं कसला आहे नुसता एकच नंबर कांदा. हे सगळं झाकून ठेवलंय. हे बघा, हे पूर्ण झाकलंय. तिकडं चिंगळी आहे, ती चिंगळीची एक नंबर आहे. हे बघा तुम्हाला दाखवते, ही एक नंबर कांदा असला आहे. आणि चिंगळी कांदा म्हणतात ना, हे बघा, चिंगळी कांदाच एक नंबर आहे नुसता. टपुळ्या बोरावणी ॲपल बोरासारखा, किती छान छान चमक तर अशा हिऱ्यासारखी. हे बघा, ह्याला आपण बाजारात घ्यायला गेलो तर चाळीस आणि तीस आणि रुपये सध्या बाजारात भाव आहे. आणि पेटाला नेलं तर थोडा भाव कमी असतो. आणि नंतर काढायचा आहे, त्यांनी चिंगळी कांदा भरलाच नाही वाटतं. चिंगळीसुद्धा कांदा आहे बघा, एकच नंबर कांदा आहे. वाढ भरपूर झालेली असल्यामुळं कांद्याला ही कांदा नासण्याची ही अजिबात गॅरंटी नाही. आणि हे बघा, इथं हे सगळं काळा कागदात आहे ते भरून ठेवलेला आहे, जास्त मोठा कांदा.
हे बघा, दिसला का? आणि ते आमचं शेत तिकडचं गव्हाचं. आणि ते बघा तिकडं ऊस आहे, ते ऊस दिसतंय बघा आमचा, ते हिरवा ऊस आहे, पेरूचं झाड हे आमचं. हे इकडं भावाचं शेत आहे ना, अलीकडच्या भावाच्या शेतात कांदा न्यायला आलोय आम्ही. तर आता झाले काढून कांदा. हे बघा ह्या रानात कांदे होते, आता कांदे भरून झालेत. मी पातीचं घेतलेत कांदा, कारण पातीचा कांदा परत चिरायचाच नाही, तसाच ठेवायचा पाती भरून. आणि आता आम्ही काय करतो, आता एक ठिका तिकडं नेऊन ठेवलंय पातीसहित, आणि ही एक पिशवी उपसून घेतली त्या ठिक्यात वतायची आणि जायचं. आता खूप ऊन झालंय, उन्हामुळं खूप टेन्शन येतं. ह्यानी बघा कांद्याला जरा भाव नाही म्हणून चांगलं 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 कांदा सुद्धा हे बघा असला कांदा सुद्धा बघा टाकून दिलाय, हो चिरला नाही. काय करावं, हीच एक एक कांदा मिळालेला नसल. मला तर कांद्याची किती परवणी आली ती एकदा. मी कांदा लावताना त्यातलं मोठा मोठा कांदा घेऊन जायचे घरी, एवढा एका वेळेस असं भाव होता ना कांदा मिळत नव्हता. आणि बघा सगळ्या रानात कांदा दिसतात, दिसतात का तुम्हाला? मोठं मोठं कांदा दिसतात, जास्त झाल्यावर असं असतंय. हे बघा इकडला काढलाय सगळा कांदा. तर आता जायचं, ही वरच्या रानात मका होती. हे बघा कोण नसलं की शेळ्या कशी चारते ते लोक. हां, इकडं आता ह्या ड्रीपला पाणी पाजायला येते आमच्या रानात ड्रीप आहे, चोवीस तास पाणी असतं ह्याला. तर चला मग आज कांदे काढलेत, कांदे कसे वाटले, तुमच्या इकडं कसा भाव आहे? आमच्या इकडे एवढा भाव आहे कांद्याचं, मार्केट इकडं डासळ्याला आहे. तर तुमच्या भागात कसे किलो कांदे आहेत ते सांगा, आणि कांदे कसे वाटले सांगा, एक नंबर कांदा आहे का काय कसे ते कमेंटमध्ये सांगा, आणि आमचं शेत कसं वाटलं ते सांगा. आणि रजा घेते मग दादांनो आणि ताईंनो. आणि माझा व्लॉग बघितल्याबद्दल thank you. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर कमेंट लाईक करा. Thank you.